देवपूर परिसरात नायलॉन मांजा विक्री विरोधात देवपूर पोलिसांची कारवाई. मंगळवार जानेवारी 14 रोजी दुपारी 4:30 वाजेच्या सुमारास धुळे शहरातील देवपूर परिसरात नायलॉन मांजाची विक्री होत असल्याची गुप्त माहिती देवपूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक धनंजय पाटील यांना मिळाली होती. या माहितीनंतर पोलिसांनी तातडीने कारवाई केली. पोलीस निरीक्षक धनंजय पाटील यांच्या नेतृत्वाखाली देवपूर पोलिसांनी संबंधित ठिकाणी छापा टाकून एका व्यक्तीला नायलॉन मांजासह ताब्यात घेतले आहे. या प्रकरणी पोलिसांनी नायलॉन मांजा विक्री करणाऱ्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे आणि अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे. पोलीस निरीक्षक धनंजय पाटील यांनी नागरिकांना इशारा दिला आहे की नायलॉन आणि चायनीज मांजा विक्री करणाऱ्यांविरोधात कठोर कारवाई केली जाईल. त्यांनी सर्व नागरिकांना या प्रकारच्या विक्रीपासून दूर राहण्याचे आवाहन केले आहे. या कारवाईमुळे देवपूर परिसरातील नायलॉन मांजा विक्रेत्यांचे धाबे दणाणले आहे. धुळे शहरातील सुरक्षितता सुनिश्चित करण्यासाठी हे एक महत्त्वाचे पाऊल ठरले आहे. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
नमस्कार, मी PI Dhananjay Patil, Deopur police station. आताच थोड्या वेळापूर्वी आम्ही एक नायलॉन मांजा ची कारवाई केलेली आहे. याच्यामध्ये पतंग उडवण्यासाठी नायलॉन धागा किंवा चायनीज ज्याला म्हणतात अशा प्रकारे धाग्याचा वापर असलेला मांजा जप्त करण्यात आलेला आहे. विक्री करताना एक इसमाला पकडलेला आहे. तर पोलीस विभागातर्फे असे एक आवाहन करण्यात येते की नायलॉन मांजा कोणीही विकू नये किंवा लहान मुलांना किंवा कोणीही त्याचा पतंग उडवण्यासाठी वापर करू नये. याच्याप्रमाणे कायदेशीर कारवाई होऊन गंभीर असे गुन्हे दाखल होऊ शकतात. भारतीय न्याय संहिता कलम 223, 125 तसेच पर्यावरण संरक्षण कायदा कलम 5, कलम 15 अशाप्रमाणे कारवाई होईल किंवा मानवी जीवितास धोका झाल्यास पूर्वीचा जो 308 कलम आहे IPCचा, त्याच्याप्रमाणे गंभीर म्हणजे जीव जाण्याइतपत गंभीर दुखापतीस कारण झाला म्हणून मोठी कारवाई होण्याची शक्यता आहे. तर कृपा करून याचा कोणीही वापर करू नये. शासनाने आणि पोलीस प्रशासनाने याच्यावर बंदी आणलेली आहे.